जुन्या भांडणाच्या कारणावरून घरात घुसून धारदार चाकूने वार करून एकाचा पिशोर येथे खून झाल्याची घटना घडली असून या घटनेतील खून करणाऱ्या आरोपीची प्रकृती देखील चिंताजनक असून पोलीस बंदोबस्तात त्याच्यावर छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेबाबत पिशोर पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार सतरा मे रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास अलीम सलीम पठाण राहणार झोपडपट्टी पिशोर याने झोपडपट्टी पिशोर येथे राहत असलेल्या शेख शकील शेख जमील वय पस्तीस वर्षे याला जुन्या भांडणाच्या कारणावरून शेख शकील याच्या राहत्या घरामध्ये अनधिकृतरित्या प्रवेश करून धारदार चाकूने वार करून त्याचा खून केलेला आहे. अशी मयत शेख शकील याचा सावत्र मुलगा शेख राहिद शेख अहमद वय एकोणीस वर्षे राहणार झोपडपट्टी पिशोर यांनी अठरा मे रोजी रात्री दोन वाजता पिशोर पोलीस ठाणे येथे फिर्याद दिली आहे. या प्रकरणात आरोपी अलीम सलीम पठाण याच्या विरोधात कलम एकशे तीन एक तीनशे तेहतीस व इतर भारतीय न्यायसंहितेप्रमाणे पिशोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे, विलास सोनवणे, पवन खमाट हे करीत आहेत. घटनास्थळी फॉरेन्सिक टीमच्या विजया पाडले, आयबाईक पथकाचे राठोड यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळावरील तपासाच्या दृष्टीने उपयुक्त पुरावे जमा केले असून वैद्यकीय अधिकारी पटेल यांनी मयताच्या प्रेताची उत्तरीय तपासणी करून प्रेत नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. या गुन्ह्यातील आरोपी अलीम सलीम पठाण हा सध्या गंभीर जखमी असून पोलीस बंदोबस्तात त्याच्यावर छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्याची प्रकृती चिंताजनक आहे. पिशोर येथे खुनाची घटना घडल्यानंतर काही काळातच तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश कोल्हे यांनी पिशोर येथे भेट दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांनी जमाव मोठ्या प्रमाणात जमा होत असल्याचे लक्षात येताच उपविभागातील अधिकारी, पोलीस कर्मचारी तसेच नियंत्रण कक्षामधून दंगा काबूचे पथक बोलावत चोख बंदोबस्त करून कोणत्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ दिलेला नाहीये. सदरची कारवाई छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, प्रभारी उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली पिशोर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे, पोलीस उपनिरीक्षक रतन डोईफोडे, उपनिरीक्षक विश्वजित फरताडे, सहाय्यक फौजदार कदीर पटेल, पोलीस हवालदार विलास सोनवणे, दत्तू लोखंडे, किरण गंडे, पोलीस अंमलदार गणेश कवाल, पवन खमाट, संतोष गुणावत, कौतिक सपकाळ, अन्सार पटेल, दीपक सोनवणे, विजय भोटकर, कडुबा मस्के, साई गुगे, उपविभागीय Kannad येथील अधिकारी व अंमलदार तसेच नियंत्रण कक्षामधून दंगाकाबूचे पोलीस अंमलदार यांनी केले आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून या पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.